आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारतात 2017मध्ये जीएसटी लागू झाला होता. मात्र गेल्या काही वर्षात त्याच्या अनेक स्लॅब्समुळे कर रचना कठीण झाली होती आणि त्यामुळे सामान्य नागरिकांवर आणि व्यापाऱ्यांवर त्याचा ताण वाढत होता. ही पार्श्वभूमी लक्षात घेता केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या चर्चेनंतर कर प्रणाली अधिक सोपी करण्यासाठी जीएसटी आणण्याचा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे कराचे दर कमी करून स्लॅबमध्ये विभागले जातील आणि अनेक वस्तूंवरचा भार हलका होईल. या जीएसटी 2.0मुळे भारताच्या कर प्रणालीमध्ये मोठा बदल घडला आहे. 22 सप्टेंबरपासून जीएसटी 2.0 लागू झाला आहे आणि त्यामुळे वस्तू आणि सेवांवरील कर रचना अधिक सोपी झाली आहे. जीएसटी परिषदेच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. नव्या धोरणानुसार कराचे फक्त दोन स्लॅब करण्यात आले आहेत, जे की 5% आणि 18% असतील. तसेच तंबाखू, दारू, पान मसाला आणि एरेटेड ड्रिंक्सवर 40% इतका सिन टॅक्स लागू राहणार आहे. या 2.0 जीएसटीमुळे दैनंदिन वापरातील अनेक वस्तू स्वस्त होणार आहेत, जसं की टूथपेस्ट, साबण, शॅम्पू, बिस्किट, तूप आणि दुग्ध पदार्थांवरील कर 12%वरून 5% होणार आहे. सायकल आणि स्टेशनरीही कमी दरात उपलब्ध होतील. कपडे आणि चपलासुद्धा काही किमतीपर्यंत स्वस्त मिळणार आहेत. इलेक्ट्रॉनिक्समध्ये AC, fridge, LED TV स्वस्त होतील. तसेच सिमेंटचे दरही कमी झाले असून घर बांधकाम करणाऱ्यांनाही दिलासा मिळेल. छोट्या कार आणि टू व्हीलरवरील 28% कर वरून 18% झाला आहे. दुसरीकडे तंबाखू उत्पादने, दारू, पान मसाला, ऑनलाईन गेम यावरचा कर कायम राहणार आहे. पेट्रोल, डिझेल जीएसटीमध्ये नसल्याने त्यामध्ये कोणतेही बदल होणार नाहीत. हिरे आणि मौल्यवान गोष्टींवर जीएसटी लागू राहील. त्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळत असला तरी लक्झरी वस्तूंवरील खर्च मात्र वाढलेलाच राहणार आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.